नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज तुमच्यासाठी एक मोठी आणि आनंदाची बातमी आहे. आता सरकारने कर्जमाफीबद्दल अतिशय मोठा निर्णय घेतलेला आहे आणि कर्जमाफीची जी प्रक्रिया आहे ती सुद्धा आता अधिकृतपणे सुरू झाली आहे. आता ही कर्जमाफी मात्र सरसकट सगळ्यांसाठी लागू होणार नाही आहे, याकडे सुद्धा लक्ष द्या. यासाठी सरकारने एक खास समिती नेमली आहे. ही समिती प्रत्येक शेतकऱ्याची तपशीलवार तपासणी करेल. कोणत्या शेतकऱ्याने किती कर्ज घेतलं, ते कशासाठी घेतलं आणि तो नियम आणि अटींमध्ये बसतो का, हे सगळं चांगल्या पद्धतीने तपासलं जाईल. ज्यांचे कर्ज नियमानुसार माफ होऊ शकते त्यांचीच नावं यादीमध्ये तुम्हाला दिसून येतील आणि ज्यांची कर्ज माफ होणार नाही त्यांच्या नावावर मोठी फुली मारण्यात येईल. आता ही जी प्रक्रिया आहे या प्रक्रियेला थोडासा वेळ लागू शकतो, कारण तपासणी खूप चांगल्या पद्धतीने केल्या जाणार आहे. पण तुम्ही कोणतीच काळजी करू नका. सरकारने स्पष्टपणे सांगितलं आहे की पात्र शेतकऱ्यांचं कर्ज नक्कीच माफ केलं जाणार आहे. त्यामुळे अफवा आणि चुकीच्या गोष्टींकडे दुर्लक्ष करा. आता कर्जमाफी शंभर टक्के ठरलेली आहे. फक्त नियमानुसार पात्र शेतकऱ्यांनाच याचा लाभ मिळेल. म्हणून तुम्ही संयम ठेवा, विश्वास ठेवा आणि अधिकृत यादी जाहीर होईपर्यंत वाट बघा. तुमचं कर्ज माफ होण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे आणि ही अतिशय दिलासादायक आणि आनंदाची बातमी आहे. सध्या यूट्यूबवर, फेसबुकवर आणि इंस्टाग्रामवर कर्जमाफीबद्दल खूप अफवा पसरवल्या जात आहेत. आज या जिल्ह्याची कर्जमाफी, उद्या त्या जिल्ह्याची कर्जमाफी असं काही बाई सांगण्यात येत आहे. पण शेतकरी बांधवांनो, अफवांवर बिलकुल विश्वास ठेवू नका. आम्ही तुम्हाला नेमकी खात्रीशीर अपडेट देत आहोत. ज्या शेतकऱ्यांनी दोन हजार एकोणावीस आणि दोन हजार चोवीस या पाच वर्षांच्या काळात कर्ज काढलेलं आहे त्यांच्यासाठीच ही कर्जमाफी लागू होणार आहे. म्हणजे जर तुम्ही या पाच वर्षाच्या काळात दोन लाखांपर्यंतचं जर कर्ज घेतलं असेल तर ते पूर्णपणे माफ होणार आहे. म्हणजे दोन लाखाचं जास्तीत जास्त कर्ज तुमचं सरकार माफ करणार आहे. पण जर तुम्ही दोन हजार सोळा ते दोन हजार एकोणावीस या काळात जर या वर्षांमध्ये जर कर्ज घेतलं असेल तर तुमचं कर्ज दुर्दैवाने माफ होणार नाही. या कर्जाचा समावेश कर्जमाफीमध्ये करण्यात आलेला नाही आहे. अतिशय महत्त्वाची गोष्ट, अशा शेतकऱ्यांना कर्जाची परतफेड करावीच लागेल. नाहीतर काय होईल, तुम्ही ज्या बँकेतून कर्ज घेतलेलं आहे ती बँक तुम्हाला जास्त व्याज लावेल, तुमच्या कर्जावर जास्त व्याज वसूल करेल आणि तुम्हाला अजून जास्त नुकसान सहन करावं लागू शकतं. आता राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे आणि कृषी मंत्री दत्तात्रय मामा भरणे यांनी यासाठी एक स्पेशल समितीची स्थापना केली आहे. आता ही समिती काय करेल, तर ही समिती जवळपास बावन्न लाख शेतकऱ्यांचं दोन लाखांपर्यंतचं कर्ज माफ करणार आहे. आणि तुम्ही जर कितीही कर्ज काढलेलं असेल, पन्नास हजार, एक लाख, दीड लाखांपासून तर दोन लाखांपर्यंत ते पूर्णपणे माफ करायचं काम ही समिती करणार आहे. आता तुमच्या मनात प्रश्न येत असेल की कर्जमाफी तर भेटणार आहे, पण यासाठी कोणते शेतकरी पात्र आहेत, तर त्याची महत्त्वाची अपडेटसुद्धा सरकारकडनं आलेली आहे, तर ती लक्ष देऊ नये का.
ज्या शेतकऱ्यांकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड आहे, पहा मित्रांनो, पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड, ज्यांचं वार्षिक उत्पन्न सरकारने ठरवलेल्या मर्यादेपेक्षा कमी आहे आणि ज्यांच्या कुटुंबात कोणतीही व्यक्ती सरकारी नोकरीत नाही आणि ज्यांच्याकडे दहा एकरपेक्षा कमी जमीन आहे, अशा शेतकऱ्यांना या योजनेचा फायदा भेटणार आहे. पण ज्यांच्याकडे पांढरं रेशन कार्ड आहे, पहा आधी मुद्दा आला होता पिवळं आणि केशरी रेशन कार्डचा, पण ज्या शेतकऱ्यांकडे पांढरं रेशन कार्ड आहे, ज्यांचं उत्पन्न जास्त आहे, ठरवून दिलेल्या मर्यादेपेक्षा जास्त आहे आणि ज्यांच्याकडे दहा एकरपेक्षा जास्त शेती आहे, असे मोठे शेतकरी ज्यांच्याकडे दहा एकरपेक्षा जास्त शेती आहे, जमीन आहे, त्यांनाही कर्जमाफी लागू होणार नाही. आता या कर्जमाफीसाठी प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कदम यांनी सात दिवस उपोषण केलं, कर्जमाफीसाठी प्रचंड मोठा लढा दिला, शेतकऱ्यांनी मंत्रालयासमोर मोर्चे काढले, आंदोलनं केली आणि आता या सगळ्यांचं फळ त्यांना मिळालं आहे. सरकारने अखेर कर्जमाफीचा मोठा निर्णय घेतला आहे. आता यामुळे शेतकऱ्यांना खऱ्या अर्थाने दिलासा मिळाला आहे. पण ही कर्जमाफी अशीच झालेली नाही, फक्त आंदोलन करून कर्ज माफ झालेलं नाही आहे, तर या आंदोलनाची दखल भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी स्वतः घेतली. त्यांनी स्वतः राज्य सरकारला चांगलं सुनावलं आणि एकदम कडक आदेश दिले की कर्जमाफी तातडीने लागू करा. त्यामुळे आपल्या राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी हा अतिशय मोठा निर्णय घेतला आहे आणि या निर्णयाबद्दल रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया, आपल्या भारताची सगळ्यात मोठी बँक, या बँकेनेही एक महत्त्वाचं लेटर काढलेलं आहे. म्हणजे आता शेतकऱ्यांची वर्षानुवर्षाची प्रतीक्षा पूर्णपणे संपली आहे. पण इथं एक गोष्ट अतिशय महत्त्वाची आहे. तुम्हाला वाटत असेल की एका दिवसात कर्ज माफ होऊन जाईल, तर अशातला भाग नाही आहे. एका दिवसात कर्ज माफ होणार नाही, कारण कर्ज घेणाऱ्यांची संख्या जवळपास छप्पन लाख आहे आणि एका दिवसात छप्पन लाख शेतकऱ्यांचं कर्ज माफ करणं सरकारसाठी निव्वळ शक्य आहे. त्यामुळे सरकारनं काय केलं आहे की सरकारने टप्प्याटप्प्याने ही योजना राबवण्याचा निर्णय घेतला आहे. आता आपल्या महाराष्ट्रात छत्तीस जिल्हे आहेत. त्या छत्तीस जिल्ह्यांपैकी पहिल्या आठवड्यात बारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं कर्ज माफ करण्यात येईल. आता जो दुसरा आठवडा आहे त्या दुसऱ्या आठवड्यात उरलेल्या बारा जिल्ह्यांचं आणि जो शेवटचा तिसरा आठवडा आहे त्या तिसऱ्या आठवड्यात बारा जिल्ह्यांचं कर्ज माफ करण्यात येईल. अशा पद्धतीने छत्तीस जिल्ह्यांमधल्या सगळ्या पात्र शेतकऱ्यांचं कर्ज माफ करण्यात येणार आहे. म्हणजे या महिन्याच्या अखेरीस सगळ्या पात्र शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होणार आहे आणि ज्या शेतकऱ्यांनी कर्जामुळे आत्महत्या केल्या, आपला जीव दिला, त्यांच्या कुटुंबांना या योजनेत विशेष प्राधान्य मिळणार आहे. त्यांचं कर्ज माफ होईलच, पण त्यांना आर्थिक मदत सुद्धा सरकार देणार आहे. आता निवडणुकीच्या आधी भाजपने जाहीरनाम्यामध्ये मोठं आश्वासन दिलं होतं, दोन लाखांपर्यंत कर्ज माफ होणार आहे, लाडक्या बहिणींसाठी एकवीसशेचा हप्ता सुरू होणार आहे, मुला मुलींना मोफत शिक्षण देणार आहे. पण या सगळ्या आश्वासनांना प्रत्यक्षात यायला एक वर्ष लागून गेलं. शेतकऱ्यांनी वारंवार प्रश्न विचारले, तेव्हा सरकारने सांगितलं की आम्ही अभ्यास करत आहोत, आम्ही समिती नेमली आहे, अशी उडवा उडवीची उत्तर मिळायला लागली. पण आता थेट पंतप्रधान मोदी साहेबांनी यामध्ये थेट हस्तक्षेप केला आहे आणि कडक आदेश पाठवले की कर्जमाफीची प्रक्रिया सुरू करा आणि त्यामुळे आपल्या महाराष्ट्र सरकारला कर्जमाफीची प्रक्रिया सुरू करावी लागली. मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी पत्रकार परिषदांमध्ये सातत्याने सांगितलं होतं की शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, पण आजवर एकाही शेतकऱ्याचा सातबारा कोरा झालेला नव्हता. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये घोर निराशा पसरली की आता कर्जमाफी काही होणार नाही असं बहुतेक शेतकऱ्यांना वाटायला लागलं. पण आता खऱ्या अर्थाने तुमचा सातबारा कोरा होणार आहे आणि तुमच्या चेहऱ्यावर हसू दिसणार आहे. कर्जमाफीसाठी जितका निधी लागणार आहे, जितकी रक्कम लागणार आहे ती कालच मंजूर करण्यात आली आहे. म्हणजे आता तुमचं कर्ज माफ होणार हे नक्कीच झालंय. आता पहिल्या टप्प्यात बारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना याचा फायदा मिळेल. आता ते बारा जिल्हे कोणते याची यादी काही सरकारने दिलेली नाही, परंतु सरकारने आश्वासन दिलं आहे की ती यादी आम्ही लवकरच जाहीर करणार आहोत. आता त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही आमच्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून टाका. आमच्या चॅनलवर आम्ही महत्त्वाचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर देतच राहतो. आता या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवण्यासारखी आहे, ती म्हणजे सरसकट सगळ्यांचंच कर्ज माफ होणार नाही. काही शेतकऱ्यांनी फार हुशारी केली आहे, चुकीच्या पद्धतीने कर्जमाफीचा लाभ घेतला आहे. आता उदाहरण द्यायचं झालं तर काही शेतकऱ्यांकडे वीस ते बावीस एकर जमीन होती, त्यांनी केवळ कर्जमाफी मिळावी म्हणून कर्ज काढलं. आता काही सरकारी कर्मचारी असलेल्या शेतकऱ्यांनी खोटी कागदपत्र दाखवून लाभ घेतला, अशा शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार नाही. सरकारने यावेळी खऱ्या आणि गरजू शेतकऱ्यांना प्राधान्य देण्याचा निर्णय घेतला आहे. आता हे झालं जिल्ह्यांबद्दल. बारा जिल्ह्यांमधून कर्जमाफीला सुरुवात होणार आहे आणि छत्तीस जिल्ह्यांमध्ये संपूर्ण जिल्ह्यांमध्ये कर्जमाफी होणार आहे. पण आता कोणत्या शेतकऱ्याने कोणत्या बँकेतून कर्ज काढलेलं आहे आणि कोणत्या बँकेतून कर्ज काढणाऱ्या शेतकऱ्याला माफी भेटणार आहे, कर्जमाफी भेटणार आहे याची माहितीसुद्धा सरकारने दिली आहे. आता ज्या शेतकऱ्यांनी या बारा बँकांमधून कर्ज घेतलंय, पहा लक्षात घ्या शेतकरी बंधूंनो, फक्त या बारा बँकांमधून कर्ज घेतलंय त्यांच्यासाठी ही बातमी अतिशय महत्त्वाची आहे. या बारा बँकातून कर्ज घेणाऱ्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे. पहिली बँक आहे S B I, H D F C, I D B I, Union Bank of India. त्याच्यानंतर नंबर लागतो आपल्या I C I C I बँकेचा, Central Bank of India, Punjab National Bank, Punjab and Sind Bank, Indian Bank, आपल्या सगळ्यांची इंडिया पोस्ट पेमेंट्स बँक. या बँकांमधून ज्या शेतकऱ्यांनी कर्ज काढलं आहे त्यांचं कर्ज माफ होईल. आणि सोबत आहे बँक ऑफ बडोदा आणि आपल्या सगळ्यांची लाडकी शेतकऱ्यांची आवडती बँक बँक ऑफ महाराष्ट्र. या बारा बँकांमधून ज्याही शेतकऱ्यांनी कर्ज काढलेलं आहे त्यांना तात्काळ कर्जमाफी भेटणार आहे. आता याच्या मागचं कारण सुद्धा सरकारने दिलेलं आहे की या ज्या बारा बँका आहेत, या बारा बँकांची जी थकीत कर्जाचा जो आकडा आहे तो प्रचंड मोठा आहे. म्हणजे बहुतेक शेतकऱ्यांनी या बँकांमधूनच कर्ज काढलेलं आहे. त्यामुळे या बँकांना कर्जमाफीसाठी सरकारने प्राधान्य दिलं आहे. आता त्यामुळे सरकारने या सगळ्या बँकांना प्राधान्य देऊन या बँकांमधून कर्ज काढणाऱ्या शेतकऱ्यांना तात्काळ माफी देण्याचा निर्णय घेतला आहे. जर तुम्ही या बँकांमधून कर्ज काढलेलं असेल आणि तुमचा जिल्हा या बारा जिल्ह्यांपैकी एक असेल तर तुमचं कर्ज हंड्रेड पर्सेंट माफ होणार आहे, शंभर टक्के माफ होईल. लक्ष द्या, याचा अर्थ तुम्हाला एक रुपयासुद्धा द्यावा लागणार नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना कर्जमाफीचे आदेश तातडीने लागू करण्याचा आदेश दिलेला आहे. यासोबतच नमो योजना आणि पी एम किसान योजना आणि पीक विम्याचे पैसेही शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरच जमा होणार आहेत. आजपासूनच कर्जमाफीची प्रक्रिया सुरू झालेली आहे. पहिल्या टप्प्यात बारा जिल्ह्यांना लाभ भेटणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही जर दोन हजार वीस पासून तर दोन हजार चोवीस पर्यंत जर कर्ज घेतलेलं असेल तर तुमचं कर्ज हे योजनेसाठी शंभर टक्के पात्र होणार आहे. आणि ही जी कर्जमाफी आहे ती कोणत्याही बँकेतून नाही तर आधी दिलेल्या बारा बँकेमधूनच सुरू होणार आहे. तुम्ही या बँकांमधून कर्ज घेतलेलं असेल तर तुमचं कर्ज लगेच माफ होऊन जाईल. जर तुम्ही दुसऱ्या बँकेतून कर्ज काढलेलं आहे, आता पहा लक्ष द्या, जर तुम्ही दुसऱ्या बँकेतून कर्ज काढलेलं आहे तर तुम्हाला कर्जमाफी भेटेलच, त्याबद्दल सरकार लवकरच निर्णय जाहीर करणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, ही होती कर्जमाफीबद्दलची संपूर्ण आणि अतिशय खात्रीशीर माहिती. सरकारने यावेळी टप्प्याटप्प्याने योजना राबवायचं ठरवलं आहे, त्याच्यामुळे कर्जमाफीला थोडा उशीर लागू शकतो, परंतु घाबरायचं कारण नाही. तुमचा सातबारा आता कर्जाच्या ओझ्याखाली दबणार नाही. पण यासाठी लक्षात घ्या, तुम्ही अफवा आणि खोट्या बातम्या, अप्रामाणिक माहितीवर बिलकुल विश्वास ठेवू नका. खरी आणि अचूक माहिती आम्ही तुम्हाला सतत पोहोचवतच राहणार आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल, आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर एक व्हिडिओला लाईक द्या. तुमच्या इतर शेतकरी बांधवांपर्यंत, मित्रांपर्यंत हा मेसेज तातडीने शेअर करा आणि अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईबसुद्धा करून टाका, कारण आमच्या चॅनलवर तुम्हाला मिळते खरी, खात्रीशीर आणि स्पष्ट माहिती, आणि तीसुद्धा सगळ्यात आधी. तर पुन्हा भेटूया अशाच आणखी एका महत्त्वाच्या अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार.